श्रीराम. जीवन हा एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण आपल्याच हातात आहे. या काळात ग्रहांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि त्यातून तुम्हाला नवीन संधी, प्रेम, आनंद आणि समृद्धी अनुभवायला मिळू शकते. मित्रांनो, मीन राशीसाठी पंधरा जूनपासून ते पंधरा जुलैपर्यंत विविध ग्रहांचा प्रभाव कसा असू शकतो हे आपण चर्चा करूया. सूर्याचा मिथुन राशीत प्रवेशामुळे तुमच्या घरगुती जीवनात ऊर्जा आणि प्रकाश वाढेल. घरातील संबंध सुधारतील आणि तुम्हाला नवे आदर मिळतील. घरगुती निर्णय घेताना फक्त विचारपूर्वक घेणे गरजेचं आहे. मंगळाचा मेष राशीतून सध्या प्रवास चालू आहे, तो तुम्हाला आर्थिक यश देईल. उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. तुमची आर्थिक स्थिती थोडीफार सुधारेल. फक्त तुम्ही आता मंगळाच्या ऊर्जेचा उपयोग करून घ्यावा. शिवाय मित्रांनो, बुध ग्रह सध्या मिथुन राशीतूनच प्रवास करत आहे, त्यामुळे तुमचे संवाद कौशल्य उत्कृष्ट होईल. नवीन शिकण्याची संधी मिळेल आणि तुम्हाला नव्या गोष्टी आत्मसात करणे फारच सोपे जाईल. आणि ह्या ग्रहामुळे तुमचे विचार जे आहेत ते स्पष्टपणे मांडण्यात तुम्हाला मदत होईल. गुरुचा मेष राशीतून प्रवास तुम्हाला आर्थिक स्थिरता देईल. नव्या आर्थिक संधी आणि गुंतवणुकीत यश मिळेल. गुरुच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी येते. मित्रांनो, सध्या शुक्र सिंह राशीतून प्रवास करत आहे. तुम्हाला आरोग्य आणि तुमची आकर्षकता वाढवेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात थोडासा आनंद वाढलेला दिसेल. साडेसातीचा जरी प्रभाव असला तरी शुक्राच्या या गोचरीमुळे तुम्हाला थोडाफार रिलीफ मिळणार आहे. शुक्रामुळे तुमच्या आरोग्याची काळजी मात्र थोडी तुम्ही घेणं गरजेचं आहे. शनी कुंभ राशीतून प्रवेश करत आहे. तुमच्यावर थोडासा मानसिक ताण येऊ शकतो, परंतु शनी तुम्हाला शिस्तबद्ध, नियमबद्ध होण्यास मदत करेल. ध्यानधारणा आणि योगामुळे थोडासा तणाव कमी करता येऊ शकेल. सध्या राहू मीन राशीतून प्रवास करत आहे. काही भ्रम आणि अनिश्चितता निर्माण होऊ शकते. निर्णय घेताना फक्त विचारपूर्वक आणि समजूतदारपणे घ्या. राहूच्या प्रभावामुळे अचानक बदल होऊ शकतात, त्याबद्दल मात्र तुम्ही सावधानता बाळगणं गरजेचं आहे. शिवाय केतूचा कन्या राशीतून जो प्रवास होत आहे, तुम्हाला आध्यात्मिकता आणि अंतर्मुखता अनुभवता येईल. केतू तुम्हाला आपल्या आतल्या शक्तीचा शोध घेण्यास मदत करेल.
जर आपणास काही उपाय करण्याची आवड असेल तर आपण हनुमान चालिसेचा पाठ करू शकता किंवा गरजूंना अन्न, वस्त्र, दान धर्म केल्यास हे तुमची शनीची जी पीडा आहे ती कमी होऊ शकते. खास करून मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसेचं पठण केल्यास तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्यास मदत मिळेल. तर निष्कर्ष काय असेल मित्रांनो, मीन राशीच्या जातकांसाठी हा काळ संधींनी भरलेला आहे, पण काही आव्हानेही आहेत. तुम्हाला आपल्या बुद्धिमत्तेने आणि कौशल्याने या काळाचा सदुपयोग करून घ्यायचा आहे. नियमित उपाय केल्यास ग्रहांचे अनुकूल परिणाम मिळतील आणि तुमचे जीवन सुखकर होईल. शेवटी मित्रांनो, जगातील सर्वात मोठी अदृश्य शक्ती आपल्या आतच आहे. त्या शक्तीचा शोध घेतल्यास आणि त्याचा उपयोग केल्यास जीवनात काहीही अशक्य नाही.